नमस्कार, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण अशा गोष्टीची माहिती घेणार आहोत जी पिढ्यानपिढ्या आणि पारंपरिक पद्धतीने शेतीच्या मातीशी म्हणजे शेती नि व्यवसाय निगडीत जो काही आपण शेतीमध्ये नवनवीन प्रयोग आणि शेती करतो, त्या शेतीला काय काय करावं लागतं याची माहिती जरा जाणून घेऊया. दरवर्षी गुढीपाडवा ह्या नवीन वर्षाच्या निमित्ताने सर्व शेतकरी आपल्या शेतीची मशागत म्हणजे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती करायला सुरुवात करतात. आणि हे करत असताना मग काही शेतकरी शेतामध्ये सालगडी ठेवायचं काम असेल किंवा आपल्या शेतामध्ये राबणारा सर्जा राजा बैल खरेदी विक्री म्हणजे बैल खरेदी करणे. आणि त्या व्यतिरिक्त एक काळ असा होता की दहा वर्षापूर्वी शेतीमध्ये यंत्रणाचा उपयोग केला जायचा नाही. जे काही असेल ते सर्व काही बैलाच्या साह्याने काम केले जात होतं. पूर्वीच्या काळी दोन चार शेतकरी मिळून आपले दोन चार म्हणजे जवळजवळ दोन किंवा चार किंवा आठ बैलाची जोडी एकत्र येऊन त्या बैलाच्या साह्याने शेताची मशागत करत होते. आणि त्यावेळी शेती नांगरायची पद्धत कशी वेगळी होती, कारण सकाळी सहा ते दहा आणि सायंकाळी तीन, दुपारचे चार ते सायंकाळी सहा अशी शेतीची मशागत का केल्या जात होती. कारण मशागत करताना त्या नांगरटीचं जे शेवटचं म्हणजे नांगरटी असायची जवळजवळ दीड फुटाची, ती आरपार जमिनीमध्ये जायची आणि जमिनीतली खालची माती ती वर काढण्याचं काम त्या नांगरटीच्या माध्यमातून होत होतं. आणि त्यानंतर बैलाच्या पायाच्या खुरा त्या जमिनीला स्पर्श करायची, जेणेकरून ती जमिनी सुपीक बनत चालायची. पण आज मात्र यंत्रणाने मोठा घोळ केलेला आहे, कारण आपण आधुनिक तंत्रज्ञानाकडे वाटचाल करतो. डिजिटल इंडिया यासाठी शेतकऱ्यासाठी खूप मोलाची मदत होते, पण यामुळे शेतीची पोत खराब होत चाललेली आहे. कारण जुनी पारंपरिक पद्धतीने शेती करायची म्हणलं तर आज जवळजवळ शंभरामागे दहा शेतकऱ्याकडे बैल आहे आणि यंत्रणा आहे. आणि आजकाल शेतीमध्ये नांगरटी धरायची म्हणजे कोणी तयार होत नाही, पण पूर्वीचे शेतकरी ती नांगरटी धरायची. आणि आजच्या ह्या यंत्रणा म्हणजे कुबोटा कंपनीचं हे ट्रॅक्टर आहे आणि ह्या कंपनीच्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून ही शेती नांगरते. आणि या शेतीची नांगरटी जवळजवळ आता काही ठिकाणी म्हणजे इथं जवळजवळ बंधारा असल्यामुळे कमी आहे, पण दीड फुटाच्या आसपास ही नांगरटी खोल चाललेली आणि काही ठिकाणी जमीन कडक आहे. ज्वारीचं रान असल्यामुळे जमीन कडकपणा आहे आणि काही ठिकाणी नरमपणा आहे. कारण कोणत्याही ट्रॅक्टरवाल्याला विचारलं किंवा शेतकऱ्याला विचारलं जो अनुभवाचा आहे तो डायरेक्ट सांगतो की ज्वारीचं रान म्हणलं, शेत म्हणलं की त्याला कडकपणा येतो. काय असं काय माहिती, पण सांगायचं तात्पर्य म्हणलं तर पहा, बाजरी ही आपण कमी प्रमाणात खातो, त्यानंतर ज्वारीचंही प्रमाण आपण कमी हे करतो आणि गव्हाचंही. पण पहा, आपण ज्या पद्धतीनं गव्हाच्या पोळ्या खातो आपल्याला ते आवडतात, त्या पद्धतीने ज्वारीचा चारा हा जनावरांसाठी गव्हाच्या पोळीच्या तुलनेतच आहे. म्हणून शेतकरी ज्वारी जास्त लावतो आणि त्याच्या शेतात निघलेली ज्वारी ती त्याच्या जनावरांसाठी पुरेसे अन्न आहे. कारण ज्वारीचं ताट हे शेत जनावर पूर्ण खातो, कारण ते नरम असतं असं म्हणतात त्यामुळे. पण त्याच तुलनेत इतर गोष्टी मात्र कडक आहे, सरमाड जो चारा. आणि आता शेतीचे विषय हे बघा, मोठाले ढेकळं निघतात हे. आणि वातावरण आता ढळमळीत म्हणजे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस पावसाचं आगमन कधी होईल याचं सांगताच येत नाही. आणि आजच्या घडीला जर शेती करायची म्हणलं तर शेतकऱ्याला पूर्वीची नांगरटीचा य दर होता हा हजार ते बाराशे रुपये प्रति एकर. आजचा जो दर आहे तो नांगराचा जवळजवळ चौदाशे ते पंधराशे, म्हणजे साधी जमीन असेल तर, म्हणजे बगर ज्वारीचं वावर. आणि ज्वारीचं वावर असेल तर सोळाशे सतराशे रुपये प्रति एकर. आणि एका शेतकऱ्याचं वावर दोन चार एकर असेल तर त्याला कमीत कमी पाच सहा हजार रुपये खर्च येतो. आणि नुसतं ढेकळं निघले तर नंतर रोटा मारायचं परेशानी, रोट्यासाठी दोन चार हजार रुपये खर्च लागतो. आणि त्यानंतर परत वखर पाळी, म्हणजे पूर्ण खर्च जर विचार केला, नांगरटी, रोटा, वखर, त्यानंतर फुली पाडणे, त्यानंतर आंतरमशागत जे काही पीक लावणार आहे या सर्वच विचार केला तर शेतकऱ्याला शेती पुरत नाही. कारण खर्च झाला जास्त आणि नफा आणि उत्पन्न कमी. म्हणजे जर शेतकऱ्याने शेतीमध्ये पन्नास हजार रुपये खर्च केले तर त्याला उत्पन्न अपेक्षित असतं दीड लाखापर्यंत, पण त्याचं उत्पन्न जातं सत्तर हजार ऐंशी हजारापर्यंत. आणि अशी काळी आणि चांगली जमीन असेल तर मालही चांगला येतो, पण याच्यासाठी पाण्याची खूप गरजेची आहे. आणि पूर्वी शेतामध्ये जुने शेतकरी सांगतात की बाबा आपण रोटा जर म्हणजे रोटा न मारला तर पाणी चांगलं मुरायचं. पण आता अतिशय यंत्रणाच्या साहाय्याने आपण शेती करतो, म्हणजे अवघ्या दोन दिवसामध्ये आपलं वावर तयार करण्यासाठी आपण रोटा मारतो. आणि दर दोन चार वर्षाच्या नंतर पलटी नांगर देणं गरजेचं असतं, जेणेकरून जे शेतातलं तण असतं ते अशा पद्धतीने काडी कचरं हे पूर्णपणे नष्ट होण्याचं काम आणि जमिनीत, आणि हे जे कचरा आहे हे खरं म्हणलं तर जमिनीत कुजलं तर याचंही खत तयार होतं, कारण गरजेचं आहे. आणि आपल्या शेतामध्ये म्हणजे या नांगरटीच्या माध्यमातून जर चांगला पाऊस झाला तर ते पाणी पूर्ण या नांगरटीच्या माध्यमातून शेतातच जमा होईल आणि जमीन पाणी खेचून घेईल, जेणेकरून आठ पंधरा दिवस किंवा महिनाभर जर पाऊस नाही जरी पडला तरीही त्याला ते पाणी पुरेसे असतं. अशा पद्धतीने आता ढेकळ जर विचार केला तर जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस किलोचे एक एक ढेकळ निघलेलं आहे आणि ते ढेकळ पुरा होण्यासाठी पाणी चांगल्या पद्धतीने आणि त्यानंतर रोट्याचाच उपयोग केला जाणार आहे. तर अशा प्रकारे आता आपण शेतकऱ्याशी जर संवाद साधण्याचा प्रयत्न केला, आता शेतकरी बघा कसे मेहनत करतायत, म्हणजे काडी कचरा येण्याचं काम चालू आहे त्यांचं शेतातील पूर्ण. म्हणजे आजच्या परिस्थितीला शेतकरी हा कोणत्याही उत्पन्न म्हणजे कोणत्याही मालाचं उत्पन्न घेतो तर त्याला त्याचा योग्य भाव भेटत नाही. आणि आता आत्ताच केंद्र सरकारच्या माध्यमातून एक पंधरा दिवसा वीस दिवसापूर्वी एक बातमी पेपरला होती, कारण खताचे भाव वाढले. जवळजवळ वर्षाच्या काठी शेतकरी जर एक लाखाचं खत घेत असेल तर त्याला अठरा हजार रुपये जी एस टी भरावं लागते. म्हणजे अठरा हजार रुपये शेतकरी भरतो आणि त्याला शासन देतं वर्षाच्या काठी म्हणजे केंद्र शासन सहा हजार आणि राज्य शासन सहा हजार, अशा पद्धतीने बारा हजार रुपये. म्हणजे ह्या हाताने खायचं आणि ह्या हाताने घ्यायचं. आणि हे रिसायकल म्हणजे सायकल चालू आहे दरवर्षीप्रमाणे. अशा पद्धतीने आपण शेतीची थोडी माहिती जाणण्याचा प्रयत्न केला आणि याला आता जवळजवळ एक ते दीड महिना हे उन्हात वावर तळल आणि तळल्याच्या नंतर याची भाप जी असते जेणेकरून जमीन भुशीत मऊ होण्याचं प्रमाण वाढत, कारण जोपर्यंत वावर तळत नाही तोपर्यंत जमिनीची पोत सुधरत नाही. आणि जमिनीची एक तर पहिलेच खताने भरमसाठ हे झालेली, कारण काय तर जमिनीत आपण रासायनिक खताचा जास्त वापर करतो आणि आजूबाजूच्या परिसरात आणि आपल्या ह्या शेतीला जर चांगल्या पद्धतीने टिकवायचं असेल तर प्रत्येक शेतकऱ्याने दहा वीस झाडं लावायला पाहिजे. कारण झाडाचं महत्त्व हे जो पत्र्याच्या घरात राहतो किंवा स्लॅबच्या घरात राहतो, आता सध्याला तापमान पस्तीस चाळीसच्या आसपास चालले आहे, उन्हाचा कडकपणा जास्त जाणवतो आहे आणि अशी गरमाट, कारण नैसर्गिक हवा ही आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवते. नैसर्गिक हवामुळे आपण व्यवस्थित असतो, कारण ए सी फ्रीज हे आपल्यासारख्या लोकांना पुरेसं नाही आहे. आणि अशा ठिकाणी आपण जर आपल्याच शेतातील झाडं किंवा इतर काही नष्ट करण्याच्या मार्गावर असेल तर ते थांबायला पाहिजे. कारण आपण शेतामध्ये आल्यावरती पहिले कुठं टेका किंवा बसण्याचं ठिकाण पाहतो, विश्रांती घेण्याचं काम पाहतो. तर झाडं झाडं गरजेचे आहे, कारण झाडामुळे शुद्ध हवा, फळ भेटतं खाण्यासाठी, पुन्हा इस झोपायलाही म्हणजे ह्या दिवसात उन्हाळ्याच्या ठिकाणी आपण बसतो आणि पाण्याचंही प्रमाण वाढतं. तर अशा पद्धतीने आपण ह्या नांगरटी म्हणजे बघा, आणि ट्रॅक्टर चालायची ट्रॅक्टर चालकाची बी चांगली मेहनत आहे. म्हणजे तो आपल्या यंत्रणाच्या माध्यमातून जवळजवळ दोन तीन तासामध्ये एक एकर दोन एकर वावर मशागत करतो. तर अशा प्रकारे आपण शेतीची थोडी माहिती जाणून घेतली. तर काळी माती कडधान्य देईल, कारण एका एका दाण्याचे हजारो दाणे करण्याची दानत फक्त त्या शेतकऱ्यामध्ये. कारण ही माती जी आहे हीच फक्त आपल्याला एका हजार एका दाण्याचे हजारो दाणे निर्माण करून देऊ शकते. कारण आणि ह्या धान्य जे आपण खातो याच्यावरती आपण पूर्ण आयुष्य आपण याच्यावरती काढत असतो. तर चला, आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलला आपण नेहमी भेट देत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.